मतदान झालं आणि शिर्डी मतदारसंघाकडे, शिर्डी मतदारसंघाच्या निकालाकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आता महाराष्ट्राचं लक्ष लागण्याचं कारण असं की तेथे हे जे मंत्री आहेत तर राधाकृष्ण विखे पाटील त्यांचा मुलगा नुसताच सुजय विखे याला नगरमधून राज खासदारपदामध्ये खासदारकीच्या निवडणुकीत पराभूत केलं लोकांनी. त्यामुळं आता तेही पराभूत होतात की काय अशी एक परिस्थिती निर्माण झाली. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये संगमनेरला या सुजय विखेंनी बऱ्याच सभा घेतल्या निवडणुकीपूर्वी किंवा आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा तिकीट मिळवण्यापूर्वी. त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये त्या गुंजाळ यांना तिकीट मिळालं वाटलं होतं संगमनेर मतदारसंघामधून सुजय विखे यांना तिकीट मिळेल, परंतु ते तिकीट तसं काही मिळालं नाही. आणि मग प परिणाम काय झाला की तेथे आपले जे खताळ होते त्या खताळांना एक तिकीट दिलं. आता तसंच या शिर्डी मतदारसंघामध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये प्रभावती घोगरे या घोगरे आमदार होते फारपूर्वी बाभळेश्वरचे, तर त्या आमदारांना चंद्रभान पाटील घोगरे म्हणून त्यांचं नाव होतं आणि बाभळेश्वरला त्या निवडणुकीच्या वेळेस ते आमदार झाले होते. तर त्यां त्यांच्या ज्या स्नुषा आहेत आणि तसंच त्या कोल्हारच्या चिरंजीव मुलगी म्हणजे त्यांचं माहेर कोल्हार आहे, म्हणजे शंकर नाना खर्डे जे आहेत त्यांचे ते चिरंजीव. तर असं एक फार मोठ्या घराण्यातले हे जे उमेदवार आहेत या प्रभावती घोगरे, प्रभावती जनार्दन घोगरे यांना महाविकास आघाडीनं तिकीट दिलं, म्हणजे शरद पवार गटाने तिकीट दिलं. आणि दरम्यानच्या काळामध्ये येथे खूप काही बदल झाले. एक राजेंद्र पिपाडा म्हणून आहेत राहत्याचे, तर त्यांना काय तिकीट मागे घ्यावे म्हणून उमेदवारी त्यांना विमानानं मुंबईला पाठवलं, त्यांच्यासाठी विमान आणलं वगैरे, अशा बऱ्याचशा घडामोडी घडल्या. आणि त्यानंतर एक महत्त्वाची घडामोड म्हणजे लोक या शिर्डी मतदारसंघाकडं एक अशा पद्धतीने पाहिले की बाळासाहेब थोरात विरुद्ध राधाकृष्ण विखे विखे पाटील म्हणजे काँग्रेस विरुद्ध भाजप असा हा सामना आहे. आणि हे दोघं जे उमेदवार आहे, प्रभा संगमनेरचे गुंजाळ आपले ते संगमनेरचे खताळ आणि या शिर्डी मतदारसंघातील घोगरे, तर या उमेदवार आहेत. परंतु खरा सामना हा एक विखे आणि थोरात यांच्यामध्येच आहे असं एक बोललं जातं आहे. आता या निवडणुकीपूर्वी हे ते काय घडलं, परंतु आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय घडलं त्याची एक थोडक्यामध्ये माहिती अशी. या मतदारसंघामध्ये टोटल पंचवीस जणांनी अर्ज भरले शिर्डी मतदारसंघामध्ये आणि शिर्डी मतदारसंघामध्ये झाल्यानंतर पाच जणांनी एक अर्ज परत मागे घेतले. त्यानंतर चार जणांचे अर्ज ह्या ज्यावेळेस स्क्रुटनी केलं त्यावेळेस चार जणांचे अर्ज बाद झाले आणि एक सोळा जणांचे जे अर्ज होते ते ॲक्सेप्ट करण्यात आले. आता त्यामध्ये परत एक पंचवीस नॉमिनी या मतदारसंघामध्ये होते. तर त्यानंतर ज्या उमेदवारावर गुन्हे दाखल आहेत असे दोन उमेदवार या मतदारसंघामध्ये होते किंवा आहेत, ते दोघंही प्रभावती जनार्दन घोगरे आणि विखे राधाकृष्ण एकनाथ. तर ह्या दोघांवरही एक पोलिसांमध्ये गुन्हे दाखल आहेत. आणि एकंदरीत जे उरलेले उमेदवार आहेत आठ, तर ते बिन गुन्हेगारी स्वरूपाचे, म्हणजे त्यांच्याकडं पोलिसामध्ये कशाचे गुन्हे दाखल नाही आहेत असे. तर आता या स्वतंत्र उमेदवार म्हणून जे उमेदवार या मतदारसंघामध्ये आहे त्यामध्ये आहेत एक रेश्मा अल्ताफ शेख या स्वतंत्र उमेदवार आहेत आणि निवडणूक लढवतात. त्यानंतर रामनाथ भाऊसाहेब सदाफळ हे स्वतंत्रपणे या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर मरू मयूर संजय मुर्तडक हे स्वतंत्र म्हणून निवडणूक लढवत आहेत या मतदारसंघामध्ये. त्यानंतर हे डॉक्टर आहेत पिपाडा राजेंद्र मदनलाल, तर हेही स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत, यांना कुठल्याही पक्षाचं तिकीट मिळालेलं नाही आहे. आणि राजू सादिक शेख जे आहेत हे वंचित बहुजन आघाडीचे या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर भारत जोडो पार्टीचे जे मोहम्मद इशाक इब्राहिम शेख हेही निवडणूक या मतदारसंघामध्ये लढवित आहेत. तर असे हे जे उमेदवार निवडणूक लढवित असल्यामुळे या मतदारसंघामध्ये कोण विजयी होणार हे थोडंसं सांगण्यासाठी कठीण आहे. परंतु बाकीच्या ज्या काही घटना घडलेल्या असतात, म्हणजे वाटपाच्या किंवा एकंदरीत दृष्टिकोनातून छुप्या प्रचाराच्या, त्यानंतर नात्यागोत्यातल्या एक मतदानाच्या किंवा इतर काही गोष्टी जर बघितल्या किंवा नेत्यावरील प्रेमाच्या, मग ते प्रेम खरं असो खोटं असो किंवा मतदानापूर्वीचं असो, तर हे जर सगळं बघितलं तर आज राधाकृष्ण विखे पाटील हे मतदारसंघात थोडेसे पुढे दिसतात आणि प्रभावती घोगरे या खूप मागं आहे. परंतु याचं कारणही एक महत्त्वाचं आहे की हे जे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला यावेळेस चांगली मतं मिळण्याची शक्यता आहे. कारण हे जे स्वतंत्र आणि छोट्या पक्षाचे जे उमेदवार असतात हे बोलता बोलता खूप चांगल्या पद्धतीची मतं मिळवतात. अगदी दोन हजारापासून ते वीस हजारापर्यंत पण मतं मिळू शकतात. आणि त्यांनी ही जी मत मतं मिळवलेली आहे ती मोठ्या पक्षाच्या उमेदवाराच्या मतातून कमी होऊ शकतात. मग ते काँग्रेसचा उमेदवार असो किंवा शरद पवार गटाचा उमेदवार असो किंवा भाजपचा असो, तर काँग्रेसच्या ह्या ज्या प्रभावती घोगरे या ज्या उमेदवार आहेत तर त्यांचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो की आपण या काँग्रेसमधून, कारण काँग्रेसचे परत राष्ट्रवादी काँग्रेस असा भाग झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले, अजित पवार गट आणि शरद पवार गट, पण मूळ काँग्रेस एकच होती. तर या काँग्रेसची मतंही हे जे अपक्ष आणि छोट्या पक्षावाले उमेदवार जे असतात ते मतं त्यांची स्वतःकडे खेचून घेतली जातात. तर आणि मग एकंदरीत मतदानावरही त्यांचा परिणाम होऊ शकतो. तर ही काटेकी टक्करही होऊ शकते या मतदारसंघात किंवा हे दोघं जे आहेत यामध्ये प्रमुख पक्ष काँग्रेस आणि भाजप यांचे जे उमेदवार आहेत हे निवडून येऊ शकतात. कारण येथे प्रतिष्ठा पणाला लागली, आपण म्हणतो प्रतिष्ठा वगैरे काय नसतं, तर एक त्यांची एक इमेज असती आणि मी एवढ्या वेळेस या मतदारसंघातून निवडून आलो, तितक्या वेळेस निव या मतदारसंघातून निवडून आलो, कशा पद्धतीने निवडून आलो, दहा दहा वेळा निवडून आलो. तर त्याचंही रहस्य एका मोठ्या पुढाऱ्याने सांगितलं की दहा वर्ष दहा वेळा आम्ही जे निवडून आलो तर ते आम्ही त्यावेळेस तुम्हाला खूप पैसे वाटले होते, तुम्हाला खूप साड्या वाटल्या होत्या, तुम्हाला वस्तू वाटल्या होत्या, तुमचे प्रश्न सोडवले होते, तुमचे कामं केले होते वगैरे अशा पद्धतीच्या काही गोष्टी बोलतात. आणि आता तोच उमेदवार परत एकदा दुसऱ्या उमेदवाराला म्हणलास, कारण दोघंही टफ आहे एका घरातले, तर तो म्हटला मागचा आता विसरून जा, तिकडून तुम्हाला काय मिळेल ते घ्या. म्हणजे त्याने तुम्हाला पैसे दिले, साड्या दिल्या, वस्तू दिल्या किंवा आश्वासनं दिली, काय काय दिलं असेल ते तुम्ही घ्या, पण मतदान आम्हालाच करा. म्हणजे हे रहस्य जे आहे या निवडणुकीचं ते वाटपाचं किंवा अनेक वेळा निवडून येण्याचं रहस्य हे वाटपाचंही रहस्य असतं. त्यामुळं असं काही म्हणू नका की हे लोक सहजासहजी किंवा फुकटात मतं देतात म्हणून.
तर आता ह्या वंचित बहुजन आघाडीचा ही जी लाडकी बहीण योजना आहे त्यांनाही पैसे दिलेले आहेत. मग आता त्या पैशाच्या बदल्यात ही मतं देतात किंवा नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु हे विखे आज तरी आघाडीवर आहेत असं दिसतं, पण मतपेटी फोडल्यानंतर पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी त्यामध्ये काय घडतं ते आम्हाला यावेळेस कॉमेंट करून सांगा. आणि या मतदारसंघामध्ये काय घडेल, कसं घडेल हे सांगा. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रातील मतदारसंघाची माहिती घेत असतं आणि शक्यतो चांगल्या पद्धतीचं विश्लेषण आम्ही करत असतो. आणि आता हे जे फोटो दाखवलेले आहेत, ज्या उमेदवारांची नावं घेतलेली, हे देखील उमेदवार खूप मोठे आहेत आणि हे खूप मतं मिळवणारे आहेत. त्यामुळं त्यांचा प्रभाव या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा राहणार आहे. तर या आमच्या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईबही करा.